वादळ हृदयस्पर्शी कथा. तो दिवस आजही आठवला की प्रियाच्या डोळ्यात पाणी तरळल्याशिवाय राहत नाही. अगदी कालपरवाची गोष्ट वाटावी इतका तो ताजा आहे. त्यांच्या लग्नाला जेमतेम पाच वर्षे झाली होती. त्यांचा प्रेमविवाह नसला तरी दोघांच्याही स्वभावातील शांत, समजून घेणारा गोडवा त्यांना इतक्या घट्ट नात्यात बांधून गेला होता की त्यांच्याकडे पाहून इतरांना हेवा वाटावा. आदित्य, तिचा नवरा, तिच्यासाठी नुसता नवरा नव्हता, तर तो तिचं जग होता, तिचा आधार होता. एके दिवशी नेहमीप्रमाणे ऑफिसला जाताना आदित्यने तिला काळजी घे म्हणून मिठी मारली आणि तो निघून गेला. पण तो क्षण, तो शेवटचा असेल याची पुसटशीही कल्पना तिला नव्हती. संध्याकाळी फोन आला. आवाजात थरकाप होता. आदित्यचा ॲक्सिडेंट झाला आहे. पायाखालची जमीन सरकावी तशी प्रिया कोसळली. हॉस्पिटलमध्ये धाव घेतली तेव्हा आदित्य मृत्यूशी झुंज देत होता. तो गेला नाही, पण शरीराचा एक भाग, मेंदूचा महत्त्वाचा भाग पूर्णपणे निकामी झाला. तो कोमात गेला. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, आता फक्त प्रार्थना आणि चमत्कारच त्याला परत आणू शकतो. प्रियाच्या आयुष्यात शांत वादळ आले होते. तिचा आधार, तिचं प्रेम, तिचं भविष्य, सगळं काही क्षणात शांत, स्तब्ध झालं होतं. एक निश्चल, थंड शरीर तिच्यासमोर होतं आणि तिच्या हृदयात असह्य वेदनांचा कल्लोळ शिल्लक राहिला होता. आदित्य कोमात गेल्याला सहा महिने झाले होते. सुरुवातीचा भावनिक धक्का, लोकांचे सांत्वन, नातेवाईकांची ये-जा आता ओसरली होती. हॉस्पिटलमधील एका लहानशा खोलीत फक्त प्रिया आणि आदित्य होते. प्रिया दररोज त्यांच्याजवळ बसायची. नर्सचे काम संपल्यावर ती तासनतास त्याच्याजवळ बोलायची. तो ऐकू शकत नसेलही, पण तिला विश्वास होता, आपलं प्रेम त्याच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आदित्य, आठव, तुला आठवतंय पहिल्या भेटीत तू कसा गोंधळला होतास? मला पाणी देताना ग्लास थरथरत होता तुझा. ती त्याच्या निष्प्राण हातावर आपला हात ठेवत बोलू लागली. तुला आठवतंय, मी तुझ्यासाठी बनवलेली पहिली कॉफी किती वाईट झाली होती? पण तू सगळी पिऊन म्हणालास, प्रिया, तुझ्या हातची कॉफी म्हणजे अमृत. ती दररोज त्याच्या संसारातील लहानसहान गोड क्षण त्याला सांगायची. त्याच्या गालावरून, कपाळावरून हात फिरवायची. तिचं बोलणं, तिचं रडणं सगळं एकतर्फी होतं. पण तिच्या प्रेमाची ऊर्जा त्या खोलीत भरलेली होती. तिने नोकरी सोडून दिली होती. तिच्यासाठी आदित्यपेक्षा दुसरं काही महत्त्वाचं काहीच नव्हतं. तिचे सगळे आयुष्य त्या बेडभोवती फिरत होते. एक दिवस प्रिया आदित्यच्या आवडत्या कविता माझी जीवनगाथा वाचत होती. अचानक तिला जाणवले, तिच्या हातातील आदित्यच्या बोटांमध्ये किंचितशी हालचाल झाली. अगदी सूक्ष्म, इतके की तो तिचा भासही असू शकला असता. पण प्रियाचे डोळे टिपून गेले ते दृश्य. तिने उत्साहाने डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी तपासले आणि ते हसून म्हणाले, "प्रियाजी, याला मिनिमल कॉन्शियसनेसचे लक्षण म्हणता येईल. शरीर प्रतिसाद देऊ लागले आहे. तुम्ही जे करत आहात ते चालू ठेवा. तुमच्या प्रेमाने चमत्कार घडायला सुरुवात केली आहे." तो दिवस प्रियासाठी दिवाळीचाच होता. तिला एक नवा अर्थ मिळाला होता जगण्यासाठी. आता तिने आपल्या संवादाची पद्धत बदलली. ती केवळ जुन्या आठवणीच नव्हे, तर त्यांच्या भविष्याच्या योजना, नवीन घराचे रंग, बागेतील फुलं याबद्दल बोलू लागली. त्यांच्या आवडत्या गाण्यांची क्लिप्स मोबाईलमध्ये लावायची. ती हसायची, रडायची, ओरडायचीही. पण आता तिची प्रत्येक कृती एका आशेच्या धाग्याने जोडली गेली होती. प्रियाच्या अथक प्रयत्नांना यश आले. तब्बल दोन वर्षांनंतर एक दिवस सकाळी तिने पाहिले, आदित्यचे डोळे उघडे होते. त्याने प्रियाकडे पाहिले. त्याच्या डोळ्यांत पाणी होते. त्याने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो फक्त एक अस्पष्ट आवाज होता. प्रियाचा आनंद गगनात मावेना. तो दिवस त्याच्यासाठी पुनर्जन्माचा दिवस होता. आदित्य कोमातून बाहेर आला, पण त्याचे शरीर आणि बोलणे पूर्णपणे दुर्बळ झाले होते. त्याला फिजिओथेरपी आणि स्पीच थेरपीची गरज होती. तो पूर्णपणे प्रियावर अवलंबून होता. आता त्यांच्या प्रेमाची खरी परीक्षा सुरू झाली होती. आदित्यची चिडचिड वाढू लागली. त्याला स्वतःचे दुर्बळपणा सहन होत नव्हते. कधीकधी तो रागाने जेवणाचे ताट फेकून द्यायचा. प्रिया मात्र शांतपणे, मायेने त्याला पुन्हा भरवायची. एका संध्याकाळी आदित्यने अर्धवट आवाजात विचारले, "प्रिया, तू का अजून माझ्यासोबत आहेस?" प्रिया त्याच्याजवळ बसली. तिने त्याचा हात हातात घेतला आणि ती म्हणाली, "आदित्य, आपण एकत्र स्वप्नं पाहिली होती. सुखाची, दुःखाची. लग्नाच्या वेळी दिलेले 'मी सदैव तुझ्यासोबत राहील' हे वचन मी केवळ आनंदात नव्हे, तर अशा क्षणांसाठीही दिले आहेत. तू माझा अर्धा भाग आहेस. मी तुला सोडून कुठे जाऊ?" आज चार वर्षांनी आदित्य पूर्णपणे बरा झाला नव्हता, पण खूप सुधारला होता. तो आता हळूहळू चालू शकत होता आणि तुटक शब्दांमध्ये बोलूही शकत होता. तो अजूनही फिजिओथेरपी घेत होता. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. प्रियाने आदित्यला व्हीलचेअरवर बागेत आणले. त्याने खिशातून एक छोटीशी, वाकडीतिकडी बनवलेली कागदी फुलांची माळ काढली. त्याचे हात अजूनही थरथरत होते, पण त्याने ती माळ प्रियाच्या गळ्यात घातली. आदित्यने अतिशय अस्पष्टपणे, पण प्रेमाने म्हटले, "प्रिया, thanks. माझ्या आयुष्यासाठी." प्रियाच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. तिने त्याला घट्ट मिठी मारली. आज त्यांच्या नात्याची व्याख्याच बदलली होती. तो केवळ पती नव्हता, तर तिची जबाबदारी, तिची निष्ठा आणि तिचे अखंड प्रेम बनला होता. ती केवळ त्याची पत्नी नव्हती, तर त्याची ताकद, त्याचा पुनर्जन्म आणि त्याची सर्वात मोठी प्रेरणा बनली होती.
त्यांच्या प्रेमाने केवळ एक माणूस वाचवला नव्हता, तर एका नात्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले होते, जिथे भावना आणि समर्पण शब्दांपेक्षा अधिक बोलके होते. त्यांच्या हृदयातील हृदयस्पर्श आता कायमचा चिरंजीव झाला होता. कथेचा सर्वात मोठा संदेश म्हणजे अटळ आणि निस्सीम प्रेम. प्रियाने आदित्यच्या गंभीर अवस्थेतही त्याची साथ सोडली नाही. तिचे प्रेम केवळ सुखाच्या दिवसांवर आधारित नव्हते, तर ते दुःख, वेदना आणि आव्हानांच्या वेळी देखील अधिक मजबूत झाले होते. हे समर्पण दाखवते की खरे प्रेम कोणत्याही परिस्थितीत आपल्या जोडीदाराला आधार देते. लग्नाच्या वेळी दिलेले वचन हे केवळ आनंदासाठी नव्हे, तर संकटाच्या काळातही पाळले जाणे आवश्यक आहे. प्रियाने आपले वचन अत्यंत निष्ठेने पूर्ण केले, ज्यामुळे त्यांचे नाते अधिक अर्थपूर्ण आणि पवित्र झाले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.